नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र हो, margshirsh महिना म्हटलं की देवी महालक्ष्मीचे उपवास. पण तुम्ही कधी या महिन्यात देवीचं आगमन पाहिलं आहे का? ठाण्यातील तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आणि न्यू गावदेवी भाजी मार्केट व्यापारी सेवा संघ यांच्या वतीने सहस्रचंडी हवनात्मक महायज्ञाचे आयोजन केले जाते. या प्रसंगी देवीची प्रतिष्ठापना श्री संत तुकाराम महाराज मैदान kopri येथे केली जाते. यंदा बुधवार अठरा डिसेंबर ते शनिवार अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत इथे सिनियर सिटीझन खेळ, kopri आयडल गायन स्पर्धा, Thane got talent dance competition, medical camp, मोफत चष्मा वाटप, आई जगदंबेचा गोंधळ, महाप्रसाद भंडारा असे अनेक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. श्री भरत अभिमन्यू चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा दहा दिवसाचा कार्यक्रम इथेच पार पडणार आहे. काल बुधवारी या देवीची आगमन मिरवणूक होती. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण या आगमन मिरवणुकीचा छोट्याशा video ला सुरुवात करूया. आणि हो, या दहा दिवसात कधी ठाणे पूर्वेला आलात तर नक्की संत तुकाराम महाराज मैदान येथे जाऊन आई जगदंबेचे दर्शन घ्या.
पडेल विसर स्वप्ने माझ्या पडेल विसर.
पडेल विसर स्वप्ने माझ्या पडेल विसर, पडेल विसर स्वप्ने माझ्या पडेल विसर.
काय कळे उपागले अंतराई.
काय कळे उपागले अंतराई.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली.